टाळ्या वाजवा. धन्यवाद, धन्यवाद. मी विनंती करते सरांनी या ठिकाणी गीत सादर करायचं आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. या ठिकाणी मी पहिलं सांगितलं होतं, मी तुम्हाला रडवणार आहे, हसवणार आहे. या ठिकाणी या ठिकाणी मी डान्स बी करणार आहे. कार्यक्रम असाच झाला पाहिजे. साहेबांसाठी जोरदार टाळ्या.
धन्यवाद ताई. खूप दिवसांची इच्छा होती की आईच्या समाधीपुढं ते गाणं गावं आणि नेहमी माझ्या बायकोला माहिती आहे की मी जर दुःखात असलो तर हे गाणं गातो आणि माझं मन मोकळं करतो. गाण्याचे बोल आहेत, ही कविता आहे कुसुमाग्रजांची. हंबरून वासराले चाटती जवा गाय. थोडी साथ दिली तर मला आवडेल. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे हंबरून वासराले. कान्या काट्या याचा याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. कान्या काट्या याचा याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्यालाही तिचं मानत नसे पाय, तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे हंबरून वासराले.
हांबरुणी हांबरुणी वासराले चाटती जेव्हा गाय, तवा माले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय रे, दिसती माझी माय.
आया बाया सांगत होत्या होतो जवाताना, दुष्काळात मायच्या माझे वाटला होता पाना. आया बाया सांगत होत्या होतो जवाताना, दुष्काळात मायच्या माझे आटला होता पाना. पिठामंदी र पिठामंदी पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे हंबरून वासरा.
हांबरुणी वासराले चाटते जेव्हा गाय, हांबरुणी वासराले चाटते जेव्हा गाय, तेव्हा माले तिच्या मन दिसती माझी माया रे, दिसती माझी माया, दिसती माझी माया रे, दिसती माझी माया.
बाप माझा रोज लावी मायेच्या माग टोमन, बाप माझा रोज लावी मायेच्या माग टोमन. पास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम, शिकून शान ग शिकून शान, शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार हाय. तवा मले मास्तर मंदी दिसती माझी माय.
दिसती माझी माया, दिसती माझी माया. हांबरुणी. महिला मंडळ साहेबांसाठी तुम्ही जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. हांबरुणी अहो हांबरुणी वासराले चाटते जेव्हा गाय, तव्हा माले तिच्या मन दिसती माझी माया रे, दिसती माझी माया रे, दिसती माझी माया.
दारू पिऊन मायले मारी जवा माझा बाप, दारू पिऊन मायले मारी जवा माझा बाप. थर थर कापे अन लागे तिले धाप, थर थर कापे अन लागे तिले धाप. कसायाच्या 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 दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाई मंदी दिसती माझी माय.
दिसती माझी माया. हांबरुणी अहो हांबरुणी वासराले चाटती जेव्हा गाय, तेव्हा माले तिच्या मन दिसती माझी माया रे, दिसती माझी माया रे, दिसती माझी माया.
बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आलं पाणी, बोलता बोलता एकदा डोळा आलं पाणी. सांग म्हणे राजा तुझी कवा दिसल राणी. बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आलं पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा दिसल राणी. र भरल्या डोळ्यान भरल्या डोळ्यान भरल्या डोळ्यान
असू द्या.
भरल्या डोळ्यान कवा पाहिन दुधावरची साय साय, तवा मले साई मंदे
दिसती माझी माया, दिसती माझी माया, दिसती माझी माया. हांबरुणी हांबरुणी महिला मंडळ, आज या ठिकाणी एवढं सांगेल, पुरुष बांधव, एखाद्या लेकराची जेव्हा आई जाते तेव्हा त्यांना ते दुःख त्यांनाच ते कळतं. म्हणून माझ्या माता बहिणीला विनंती आहे, जोरदार टाळ्या वाजवाव्या, विनंती. हांबरुणी वासराले चाटते जेव्हा गाय, तेव्हा माले तिच्या मन दिसते माझी माया, दिसते माझी माया, दिसते माझी माया,
शेवटचा अंतरा माझ्या आईसाठी तसेच इथं बसलेल्या सगळ्या मातेंसाठी. गो म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी ओटी, गो म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी, तुझ्या चरणी तुझ्या चरणी तुझ्या चरणी ठेवून माता धराव तुझ पाय, तवा मले पायामंदी दिसती माझी माय, ती माझी माय रे हंब.
दिसते माझी दिसते माझी माया. हांबरुणी हांबरुणी वासराले चाटते जेव्हा गाय, तेव्हा माले तिच्या मंदी दिसते माझी माया, दिसते माझी माया रे, दिसते माझी माया रे, दिसते माझी माया.
मॅडम माझ्या आयुष्यामध्ये मॅडम माझ्या आयुष्यामध्ये असं झालंय की अतिशय शून्यातून माझी सोनाली कुलकर्णी ब्रँड अँबॅसेडर आहे माझ्या कंपनीची. खूप चांगलं आहे, खूप पैसा कमवलाय, पण एक मन असते ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
असू द्या. स्वामी या तिन्ही जगाचा आई विना भिकारी. महिला मंडळ, पुरुष बांधवांना एकच सांगेल, तुम्हाला एखाद्या महिलेचा नवरा होता येईल, बापही होता येईल, आजा होता येईल, पण तुम्हाला मुलगा होता येणार नाही. मुलगा केव्हा होता येईल? ज्या वेळेला आपल्या आईच्या डोक्यावरती कधी ऊनच नाही लागलं पाहिजे, माझी आई माझ्या डोळ्याच्या समोरून कधीच नाही गेली पाहिजे, अशी जेव्हा तुम्ही भावना व्यक्त कराल, ते दिनेश सरांकडून शिकावं ही विनंती. जोरदार टाळ्या. धन्यवाद.
आणि स्वतःही रडले. असा मुलगा प्रत्येक महिलांना मिळावा आणि त्यांच्या आईला, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो ही परमेश्वराचरणी प्रार्थना. मंडळी, हसण्याचा माहोल असला तर हसलं पाहिजे, रडण्याचा माहोल असला तर रडलं पाहिजे आणि नाचण्याचा माहोल असेल तर नाचलं पाहिजे. ही जीवन क्षणभंगुर, यात संकट येती, संकटातून वाचव मजला, हीच आहे एक विनंती. हे संकट कुणावरच येऊ नये म्हणून परमेश्वरा या नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष अगदी आनंदाचं, सुखाचं, भरभराटीचं जावो ही परमेश्वराचरणी प्रार्थना. कार्यक्रमाला.